ये ड्रग्स दारू या सिगरेट जिसके घर जाते हैं, कैंसर, टीबी, हार्ट अटैक बीमारी लाते हैं. ये देह तेरा भगवान की सुंदर सी भेंट है, इसको ना व्यर्थ गंवाना यही संदेश है. जीवन तेरा अनमोल है, इसको तुम बचाओ. व्यसन तो जैसे विष है, ये सबको बताओ. हिम्मत का बस एक कदम अब तो तुम बढ़ाओ. नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, स्वस्थ भारत हो, नशा मुक्त भारत हो.
नमस्कार. अ, सातारा शहर पोलीस स्टेशन व सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेरा ते सतरा ऑगस्ट या दरम्यान नशामुक्त भारत असं अभियान राबवण्यात येत आहे. यामध्ये आम्ही आतापर्यंत नशामुक्त भारत याच्यावर चित्रकला स्पर्धा, त्याचे व्याख्यान, अ, निबंध स्पर्धा अशा आयोजित केल्या होत्या. आज रोजी आम्ही एन सी सी कॅडेट, अ, कॉलेजची मुलं, पोलीस दल, आर सी पी तसेच अकॅडमीची मुलं यांच्या वतीने एक भव्य दिव्य अशी रॅली काढली. त्यामध्ये लोकांना संदेश दिला की नशामुक्त भारत काय आहे, यामध्ये आपण कोणत्याही ड्रगचं सेवन करू नका, गांजाचं सेवन करू नका, जे अंमली पदार्थ आहेत त्याचं कोणतंही सेवन या ठिकाणी आपण करू नका, हे आम्ही लोकांना आवाहन केलं. आणि माझं राजधानी सातारा एक आव्हान आहे, असं कोण करत असेल, कोण छुप्या पद्धतीनं विकत असेल, काय करत असेल तर त्याची माहिती तात्काळ सातारा शहर पोलिसांना द्यावी. आणि माझ्या जी कॉलेजची मुलं आहेत त्यांनी यामध्ये नशामुक्त भारत या अभियानात सह सहभागी होऊन कोणतीही नशा वगैरे करू नये. हे आपल्या आरोग्यास घातक आहे, आपल्या परिवारास घातक आहे, तरी आपण यापासून दूर राहावं अशी मी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना विनंती करतो.